आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
आज श्री क्षेत्र किल्ले धारूर या गावामध्ये आपल्या सर्वांचे लाडके आणि महाराष्ट्रातील एक नामांकित युवा वक्ते आदरणीय श्री प्रकाशजी महाराज साठे यांच्या चिरंजीवाचा आज अभिष्ट चिंतन अर्थात जन्मदिवस जन्मदिन आपण सर्वजण संपन्न नाम साजरा करत आहोत. आत्ताच शास्त्रीजींनी सांगितल्या पद्धतीने जन्मदिवसाच्या अनेक वेगवेगळ्या व्याख्या होतात, पण मी जास्त काही न बोलता, अधिक न बोलता मी प्रेमराजला मनापासून गुरुनाम गुरु श्री गुरु बंकट स्वामी महाराज यांच्या वतीने, गुरुवर्य लक्ष्मण महाराज मेंगडे यांच्या वतीने प्रेमराजला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. प्रेमराजचं आयुष्य आणि भविष्य अत्यंत समृद्ध, आरोग्य संपन्न जावं एवढी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज जसं मला वाटतं चौथा वाढदिवस आहे आज त्याचा, तसं शंभरावा वाढदिवस साजरा करण्याचा योग आपल्या सर्वांना यावा एवढीच पांडुरंगाच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हरिभक्तीपरायण नाना महाराजांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि शुभ आशीर्वाद दिलेत. महाराजांच्या नंतर मी या उद्धव महाराज या समोर या, आपलंही स्वागत आहे. यानंतर मी हरिभक्तीपरायण या शास्त्रीजी, तुम्हीच तुम्ही नाही, तुमचं नाव तुमचंच नाव निश्चित आहे. हरिभक्तीपरायण केशव महाराजांना मी विनंती करतो की महाराज आपणही आपले दोन शब्द प्रेमराजच्या या वाढदिवसासाठी बोला.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रस्ताविक सगळ्यांनी सांगितलेलं आहे. आज प्रेमराजचा चौथा जन्मदिवस आहे आणि त्याला उदंड आयुष्य लाभो. सगळ्यांनी शुभेच्छा दिल्यात, सर्वांनी आशीर्वाद दिलेत, मी पण तेच देणार आहे. पण मला वाटतं ज्या वंशाकडून, ज्या कुळाकडून भगवंताला कार्य करून घ्यायचं असतं त्या कुळाची आणि वंशाची काळजी आपल्यापेक्षा देवाला जास्त असते.
त्याला चिंता असते, त्याचं जे कार्य आहे भगवंताचं हे त्याला चांगलं माहीत असतं की हे कुठला वंश आणि कुठल्या वंशाचं बीज टिकलं तर हे माझं कार्य चालू राहील, हे आपल्यापेक्षा त्याला चांगलं कळतं. आणि मला वाटतं कुठल्या वंश वाढल्यानंतर आणि कुठल्या वंशाचा जास्त फलफलाट झाल्यानंतर हे मला ओव्हरटेक करीन, याचा वंश मला ओव्हरटेक करू शकतो, त्याच्यापेक्षा हे ओव्हरटेक करण्याच्या अगोदरच खोडून टाकलेलं बरं, हे बी त्याला कळतं. म्हणून आपल्याकडे अशा नोंदीच आहेत, कौरवाचं बीज देवानं उरूच दिलं नाही. किती होते बघा ना, उरूच दिलं नाही, शिल्लकच राहू दिलं नाही. कारण भगवंताला माहीत होतं हे संपवण्यासाठी मला एवढे परिश्रम घ्यावं लागले, तर याच्यातलं अनेक एखादं राहिलं तर पुन्हा इतकेच तयार होतील आणि मला पुन्हा डबल यांना संपवायला अवतार घ्यावा लागेल, पुन्हा दुसरं महाभारत करावं लागेल, त्याच्यापेक्षा हे नकोच, फिनिश. ह्याच्या पुढं सांगू का, देवानं स्वतःचं कुळ चांगलं वाटलं नाही ते स्वतःचं सुद्धा स्वतः संपवून टाकलं. यादव कुळ देवानं असा नाही विचार केला की हे माझे आहे, ते यादव माझं कुळ आहे, माझा वंश आहे, एवढ्या परिश्रमानं मी एवढी संख्या वाढवली आहे. आणि मग लोक संख्या वाढवतात का कमी करतात? वाढवतात ना कुळाची संख्या. पण देव इतका विचित्र आहे, देवाला एकदा असं वाटलं की ह्या यादव नावाचा माझा वंश आहे ना, हा जर मी शिल्लक ठेवून गेलो ना, हे माझ्या पाठीमागं माझं नाव खराब करतील. म्हणून जगातलं पहिलं असं उदाहरण आहे की स्वतःच्या हातानं स्वतःचा वंश संपवला देवानं, कृष्णानं. पण असे काही वंश आहेत की तिथं देवाचा काही संबंध नाही. म्हणजे स्वतःचा वंश जर या गोष्टीसाठी अनुकूल नसेल, धर्मासाठी अनुकूल नसेल जो वंश, तो माझा जरी असला तरी मी त्याला वाढू देत नाही. आणि धर्मासाठी अनुकूल मग तो कोणाचाही असो, माझा त्याचं काही नसेल, पण धर्मासाठी जर तो वंश अनुकूल असेल, ते बीज अनुकूल असतील, तर मी कोणाचाही असला तरी तिथं जाऊन त्याचं रक्षण करून वाढवतो. कौरवाचं संपवून टाकला, स्वतःचा संपवून टाकला, आणि त्या पांडवाचं एक बीज शिल्लक होतं, फक्त एक, त्या उत्तरेच्या गर्भामध्ये, हे कुणालाच माहीत नव्हतं. अभिमन्यूची पत्नी उत्तरा, तो चक्रव्यूहामध्ये मारला गेला आणि एकच दिवा शिल्लक होता. मग त्याच्यावर आता तुम्ही सगळे, आपण सगळे जाणकार आहोत, त्या अश्वत्थाम्यानं ब्रह्मास्त्र सोडलं वगैरे, पण तेवढ्यामधून सुद्धा उत्तरेच्या गर्भामध्ये तो जातो आणि सुदर्शन चक्राच्या द्वारे त्या गर्भाचं रक्षण करतो आणि त्या गर्भाला योग्य अशा पद्धतीनं जन्म देतो आणि त्या राजा परीक्षितीचं रक्षण करून तो वंश पुढे परीक्षितीचा जन्मेजय, जन्मेजयाला पुढे चार, अशा पद्धतीनं हा वंश देवाला का?
कुठला वंश चालवायचा, कुठल्या वंशाची धर्माला गरज आहे, हे त्याला चांगलं ज्ञान असतं, त्याला कळत आहे सगळं. आणि म्हणून जास्तीत जास्त मला वाटतं देवाला काळजी संतांचा वंश आणि सज्जन लोकांचा वंश वाढवण्याची आपल्यापेक्षा देवाला जास्त काळजी असते. आणि कार्य त्या वंशाकडूनच होत असतं. आणि म्हणून तुमच्या नामदेव महाराजांनी तुम्हाला माहिती आहे, अकल्प आयुष्य व्हावे तया, बाकीच्या नाही, तयाच कुळाला. आणि म्हणून आमचे बसा गुरुजी हरिभक्त परायण आदरणीय परमस्नेही, तसा आता माझा लाडका आहे तो. तुम्ही आता एवढे मोठे महाराज आहेत आणि तुम्ही अरे तुला कसं काय म्हणायला साठे महाराजांना असं तुम्हाला वाटल. त्याच्यामुळे आमच्या साठे महाराजांचा हा जो वंश आहे, ही परंपरा आहे, हे बीज आहे, हे हे तर पिढी नाही पण अकल्प हे बीज त्यांचं चालत राहील, कारण देवाला त्याची काळजी. कारण हे चालवायचं आहे ना त्याला, हे पुढे चालवायचं आहे, चंद्र सूर्याच्या नंतरही चालवायचं आहे. आणि म्हणून हे चालवायचं असेल ना, पतित पावन मी तो आहे खरा, परी तुमचेनी बरा दिसत असो. हे सगळे धर्माचे माणसं, धर्माचे बीज शिल्लक नाही राहिले तर त्याला तरी कोण विचारल, त्याला तरी कशी किंमत येईल? त्याचं वाजवणारे पाहिजेत ना. आणि मग त्याचं वाजवणारे हे माणसं आहेत, या माणसाचे बीजे टिकले पाहिजे. आणि तो कसा निघेल, काय निघेल, हे आपल्या आपल्या कल्पना आहेत. पण शास्त्रवचनानुसार मातृपुण्येन सुशीलता, पितृपुण्येन चतुरता, वंशपुण्येन दातव्यता, स्वपुण्येन सभाग्यता. मुलगा कसा निघल हे आपण भविष्य जोडायचं नाही. त्याची आई खरं जर पुण्यवान असेल, त्याची आई जर खरंच काहीतरी सात्विक वृत्तीची असेल, सगळे असेल, तर शंभर टक्के समजायचे सुशीलच निघणार, चांगलंच निघणार. वडील जर पुण्यवान असतील, चतुर निघणार आहे तो, चतुर. आणि मला वाटतं माझ्या मतानं, आता मी काही जास्त याच्यामध्ये नसतो, पण आपलं बसून बसून बघत असतो तुमचं सगळ्यांचं बघतो, नाही असं नाही, कारण माझ्याकडे मोबाईल आहे ना, हा ते बघतो मी. हो, माझ्या मतानं मला असं वाटतं वारकरी संप्रदायामध्ये वारकरी संप्रदायामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये या आपल्या समवयीन महाराज लोकांमध्ये मला नाही वाटत प्रकाश महाराजासारखा चतुर कुणीच असं.
आता ते मला माहीत नाही कसं आहे, पण माझं मत आहे. हा, मग म्हणजेच ते सांगितलं, तो चतुरा तो शिरोमणी तो आहे, पण हे मुकुटमणी तो आहे बा. आणि मग ते चतुरता त्याच्या प्रकाश महाराजांकडे आहे. आणि मग ते शेहेचाळीस गुणसूत्र तर उतरलेच असतील किंवा महाराज. त्याच्यामुळं प्रेमराज हा सुशील पण असेल निघेल, चतुर पण निघेल, दानशूर पण निघेल आणि सौभाग्य पण निघेल, याच्यामध्ये वाद नाही. म्हणून जास्त नाही बोलत, तुम्ही सगळे मोठे माणसं आहेत, शहाणे मंडळी आहेत. प्रेमराजला चतुर्थ वाढदिवसानिमित्त वैकुंठवासी प्रातस्मरणीय सद्गुरू एकनाथ महाराज सासुरेकर संस्थांच्या वतीने प्रेमराजला खूप खूप आशीर्वाद आणि शुभेच्छा. बाळा खूप मोठा हो, यशस्वी हो, वडिलांच्याही पुढे तुझं नाव जावं आणि इतका मोठा व्हावा असतो, इतका मोठा व्हावास की प्रकाश महाराज साठेनं तो यावर जळावा. नाही नाही, मी कोणाला मेळ लागू दिला नव्हता, पण ह्यानं टांग हाणली बुवा. हा, म्हणजे बाकी कोणी जळू नाही जळू, पण हा जळाला पाहिजे. कारण काय आता ते जळणं म्हणजे एक प्रे ते आता तुम्हाला माहिती आहे, पुत्राच्या विजये पिता संतोषत जाय. असं तो मोठा हो, आम्हाला त्याचा स्वाभिमान आहे, अभिमान आहे. पुन्हा एकदा त्याला आशीर्वाद आणि शुभेच्छा देतो, सर्वांची रजा घेतो, सगळ्यांच्या चरणी प्रणाम. सगळी मंडळी उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण आमचे परमस्नेही आमचे शास्त्री महाराज सोपान महाराज शास्त्री, गोड व्यक्तिमत्व आमचे संतोष महाराज उनवे आहेत, आमचे ठोंबरे महाराज आहेत, आमचे नाना महाराज आहेत, आमचे भरतजी महाराज पटाडे आहेत. मला वाजवा एका दिवशी, पण सगळ्यांना वाजवतात, मला नाही वाजवलं एकदा आणखी. हो, कीर्तन वाजवतील योग आल्यावर. लांबगुरुजी आहेत, खिल्लारी महाराज आहेत, आमचे दराडे महाराज आहेत, खाडे महाराज आहेत, आमचे पुरुषोत्तम महाराज कोटोळे आहेत. आता तुम्ही म्हणता हे कशाला बोलायला, नाही बोलावता अहंकारी दिसतो माणूस. हे औपचारिकता आहे, कारण आमचा परिसर आहे आणि आमच्या परिसरात तुम्ही इतक्या दुरून आलात सोपान महाराज, आणि मग तुमचं नामोल्लेख नाही करणं म्हणजे चुकीचं आहे ना. तुम्ही सगळे आलात, हे आमचं घर आहे, आम्ही एका घरातले माणसं आहोत. त्याच्यामुळं गुरुजी आहेत, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आदरणीय गुरुवर्य पांडुरंग महाराज उपस्थित आहेत. आमचे अशोक अण्णा आहेत तांब्याचे, बाकीची तांब्याची मंडळी आहे, चारदरीची मंडळी दिसतीये, अगदी सर्वांना आसोल्याची मंडळी आहे. सगळ्या मंडळींना प्रणाम करतो आणि याच ठिकाणी सर्वांची रजा घेतो. रामकृष्ण हरी.
हरिभक्तीपरायण केशव महाराज शास्त्रीजी, आपण अतिशय सुंदर बोललात. खरं तर एक एक शास्त्री एकापेक्षा एक आहेत, त्याच्यामुळं माझ्यासारख्या अज्ञानी माणसांना डोकं काढणं बरं दिसत नाही, बिलकुल नाही. <laughs> फळे रसाळ गोमटी पण शुद्ध बीजापोटी असा त्याच्या पूर्वार्धात सांगत असताना शास्त्रीजींनी फार चांगला उल्लेख केला आणि आपण अतिशय शुभ आशीर्वाद दिलेत. शास्त्रीजी, आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि कालिदास महाराज हरिभक्त परायण कालिदास महाराज नाईक नवरे महाराज, आपल्यालाही विनंती आहे, एकच मिनिट बोला. या या ना या ना, सगळ्यांचा आग्रह आहे, टाळ्या वाजवा कालिदास महाराजांसाठी एकदा. या या, एक मिनिटासाठी फक्त या. नको बरे, या हरिभक्तीपरायण, हा या या, आराम गुरुजी. हां तुम्ही पण बोला एक मिनिट. हरिभक्तीपरायण सगळ्यांच्या वतीनं परत एकदा खाडे महाराजांना विनंती आहे की आपण दोन शब्द बोला.
अनेज देकम मनसोजे यो नैनद्देवा आपनुवन पूर्वमर्षत तद्धावतोन्यानतेति तिष्ठत तस्मिन्नपो मातरिश्वा दधाती. आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार परमस्नेही प्रकाशजी महाराज साठे यांचे सुपुत्र असणारा खरंच तो भाग्यवान आहे. कारण आपण जरी सगळी महाराज मंडळी आज इथं जमलो असलोत तरी एवढा भव्य दिव्य स्वरूपात वाढदिवस मला वाटतंय आळंदीत पंढरपूरमध्ये नव्हे तर आज इथं आळंदी पंढरपूर अवतरल्यासारखं झालंय धारूळमध्ये. कारण एवढी महाराज मंडळी संपूर्ण महाराष्ट्राला प्रबोधन करणारी ही सर्व एक एक वीर आहेत आणि ही सगळी मंडळी आज चिरंजीव प्रेमराजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी जमलीत. मी फारसं बोलणार नाही, फक्त एक ब्रह्मपुराणातला श्लोक सांगतो. यत्र यत्र कुले चैव एको भवति वैष्णवः कुलम तस्य तदा पापैर मुक्तम तन्मोक्षगामी वै.
या ठिकाणी एखादा वैष्णव एखाद्या कुळात जर जन्माला आला तर संपूर्ण कुळाला या ठिकाणी पापमुक्त करून वैकुंठाला घेऊन जातो. तद्वत ही अविरत पद्धतीनं भगवंताची सेवा या परिवाराकडून, या कुटुंबाकडून ईश्वराची सेवा घडत आहे. हीच मी या ठिकाणी श्री पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करील आणि या ठिकाणी खूप खूप त्याला जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर प्राप्त हो.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.